जिल्हा परिषद शाळा मानकेश्वर येथील तिसरीचा विद्यार्थी स्वराज गणपत पतंगे देणार आहे एकाच व्हिडिओमध्ये 200 प्रश्नांची उत्तरे. जगात सर्वात अगोदर औद्योगिक क्रांती कोणत्या खंडात झाली?
युरोप.
जगातील सर्वात विकसित खंड कोणते?
युरोप.
मावळत्या सूर्याचा देश कोणता?
इंग्लंड.
इंग्लंडच्या संसदेचे नाव काय?
पार्लमेंट.
युरोपातील भारत कोणत्या देशाला म्हणतात?
इटली.
युरोपातील सर्वाधिक दूध उत्पादक देश कोणता?
डेन्मार्क.
युरोपातील सर्वात मोठा कृषी उत्पादक देश कोणता?
फ्रान्स.
लघु युरोप कोणत्या देशाला म्हणतात?
फ्रान्स.
जगाचे अन्न भांडार कोणत्या देशाला म्हणतात?
फिनलँड.
फॅशन नगरी कोणत्या देशास म्हणतात?
पॅरिस.
हजारो सरोवरांचा प्रदेश म्हणून कोणता देश ओळखला जातो?
फिनलँड.
इंग्लंड देशाचे राष्ट्रीय चिन्ह कोणते?
गुलाब.
तुर्कस्तान देशाची राजधानी कोणती?
अंकारा.
मध्यरात्रीचा सूर्य कोणत्या देशाला म्हणतात?
नॉर्वे.
नॉर्वे देशाची राजधानी कोणती?
ऑस्लो.
जगात स्वर्ग असे कोणत्या देशाला म्हणतात?
पॅरिस.
पोपचे शहर कोणत्या शहरास म्हणतात?
रोम.
पवनचक्क्यांची भूमी कोणत्या देशाला म्हणतात?
नेदरलँड.
जगातील सर्वात लहान देश कोणता?
Vatican city.
जगातील सर्वात मोठा राजवाडा कोणता?
व्हॅटिकन राजवाडा.
जगातील सर्वात कमी लोकसंख्येचा देश कोणता?
Vatican city.
France देशाचा राष्ट्रीय दिन केव्हा साजरा केला जातो?
14 जुलै.
बल्गेरिया देशाची राजधानी कोणती?
सोफिया.
इच्छा मरणाचा अधिकार देणारा पहिला देश कोणता?
नेदरलँड.
इंग्लंड देशाचे चलन कोणते आहे?
पाऊंड.
इंग्लंड देशाची राजधानी कोणती आहे?
लंडन.
गव्हाचे कोठार कोणत्या देशास म्हणतात?
युक्रेन.
इटली देशाची राजधानी कोणती?
रोम.
भारत देश कोणत्या खंडात आहे?
आशिया.
भारत देशाची राजधानी कोणती?
दिल्ली.
क्षेत्रफळाने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो?
सातवा.
भारत देशाचे एकूण क्षेत्रफळ किती?
32,87,263 चौकिमी.
भारत देशात एकूण किती राज्य आहेत?
28.
भारतात एकूण किती केंद्रशासित प्रदेश आहेत?
8.
भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता?
लडाख.
भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे राज्य कोणते?
राजस्थान.
भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणते?
गोवा.
भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते?
थरचे वाळवंट.
भारताची राष्ट्रीय लिपी कोणती?
देवनागरी.
भारताला एकूण किती देशांच्या सीमा लागून आहेत?
7.
सर्वात कमी कोणत्या देशाची सीमा भारताला लागून आहे?
अफगाणिस्तान.
भारतातील सर्वात लांब लेणी कोणती?
अजंठा लेणी.
भारताच्या पूर्वेला कोणता उपसागर आहे?
बंगालचा उपसागर.
भारताच्या दक्षिणेला कोणता महासागर आहे?
हिंदी महासागर.
ज्या प्रदेशाच्या तीन बाजूला पाण्याने वेढलेले असते त्या प्रदेशाला काय म्हणतात?
द्वीपकल्प.
भारतातील सर्वात उंच पुतळा कोणता?
Statue of unit.
भारताचे दक्षिणेकडील टोक कोणते?
इंदिरा पॉइंट.
भारतातील सर्वात लांब नदी कोणती?
गंगा.
नदीपात्रातील सर्वात मोठे बेट कोणते?
माजुली.
नदीपात्रातील सर्वात मोठे बेट माजुली कोणत्या नदीवर आहे?
ब्रह्मपुत्रा.
भारतातील सर्वात साक्षर राज्य कोणते?
केरळ.
मध्य प्रदेशाची राजधानी कोणती?
भोपाळ.
भारतातील सर्वप्रथम सूर्योदय कोणत्या राज्यात होतो?
अरुणाचल प्रदेश.
हिमालय हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे?
वली.
भारतात चहाचे उत्पादन सर्वाधिक कोणत्या राज्यात घेतले जाते?
आसाम.
भारताला समुद्र किनारा किती किमीचा लागून आहे?
7517 किमीचा.
भारतात एकूण किती राज्याला समुद्र किनारा लागून आहे?
13.
मसाल्याची बाग कोणत्या राज्याला म्हणतात?
केरळ.
दगडी कोळशाचे उत्पादन कोणत्या राज्यात जास्त होते?
झारखंड.
हिमाचल प्रदेश राज्याची राजधानी कोणती?
शिमला.
भारतात तांदळाचे उत्पादन सर्वाधिक करणारे राज्य कोणते?
पश्चिम बंगाल.
ओरिसा राज्याची राजधानी कोणती?
भुवनेश्वर.
गंगा नदीचा उगम कोठे झाला?
गंगोत्री.
गंगा नदीची प्रमुख वितरिका कोणती?
हुगळी.
गुजरात राज्याची राजधानी कोणती?
गांधीनगर.
चंदीगड ही कोणत्या दोन राज्याची राजधानी आहे?
हरियाणा व पंजाब.
मिरचीचे उत्पादन सर्वाधिक कोणत्या राज्यात होते?
आंध्र प्रदेश.
साखर उत्पादन भारतात प्रथम असलेले राज्य कोणते?
महाराष्ट्र.
केरळ राज्याची राजधानी कोणती?
तिरुवनंतपुरम.
भारताचे प्रवेशद्वार कोणत्या शहराला म्हणतात?
मुंबई.
हिराचे उत्पादन सर्वाधिक कोणत्या राज्यात होते?
मध्य प्रदेश.
आंध्र प्रदेश राज्याच्या राजधानीचे नाव काय?
अमरावती.
भारतातील सर्वात उंच शिखर कोणते?
Godwin Austen.
Arunachal प्रदेशाच्या राजधानीचे नाव काय?
इटानगर.
मेघालय राज्याच्या राजधानीचे नाव काय?
शिलाँग.
भारताच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
लक्षद्वीप हे केंद्रशासित प्रदेश कोणत्या समुद्रात आहे?
अरबी समुद्र.
भारतातील सर्वात जास्त निरक्षर राज्य कोणते?
बिहार.
छत्तीसगड राज्याची राजधानी कोणती?
रायपूर.
भारतातील कोणत्या नदीचे पात्र जास्त रुंद आहे?
ब्रह्मपुत्रा.
जगातील सर्वात मोठा खंड कोणता?
आशिया.
जगातील सर्वात मोठा देश कोणता?
रशिया.
रशिया हा देश कोणत्या खंडात आहे?
आशिया.
जगातील सर्वात उंच शिखर कोणते?
Mount Everest.
Mount एव्हरेस्टची उंची किती मीटर आहे?
8848 मीटर.
माउंट एव्हरेस्ट हे उंच शिखर कोणत्या देशात आहे?
नेपाळ.
हिंदी महासागराचा मोती असे कोणत्या देशाला म्हणतात?
श्रीलंका.
चीन देशाची राजधानी कोणती?
बीजिंग.
तंबाखू विरहित देश कोणता?
भूतान.
जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता?
सुंदरबन.
जगातील सर्वाधिक लोकसंख्येचे शहर कोणते?
टोकियो.
जगातील सर्वाधिक लोकसंख्येचे शहर कोणत्या देशात आहे?
जपान.
जगातील सर्वात मोठी राज्यघटना कोणत्या देशाची आहे?
भारत.
जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोणते आहे?
नरेंद्र मोदी स्टेडियम.
जगातील सर्वाधिक देशांशी सीमा असणारा देश कोणता?
चीन.
नेपाळ देशाची राजधानी कोणती?
काठमांडू.
राजवाड्याचे शहर कोणत्या शहराला म्हणतात?
कोलकाता.
जगातील सर्वाधिक बेटांचा समूह असलेला देश कोणता?
इंडोनेशिया.
जगातील सर्वाधिक सक्रिय ज्वालामुखी असणारा देश कोणता?
इंडोनेशिया.
जगातील सर्वात उंच विटांचे मिनार कोणते?
कुतुब मिनार.
जगातील सर्वात उंच विटांचे मिनार कोणत्या शहराला आहे म्हणतात?
दिल्ली.
बांगलादेशाची राजधानी कोणती आहे?
ढाका.
बांगलादेशाचे चलन कोणते आहे?
टका.
जगातील सर्वाधिक मतदारांचा देश कोणता?
भारत.
शांघाय हे बंदर कोणत्या देशातील आहे?
चीन.
जगातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशात आहे?
चीन.
जपान देशाची राजधानी कोणती?
टोकियो.
इराक देशाची राजधानी कोणती?
बगदाद.
श्रीलंका देशाची राजधानी कोणती?
कोलंबो.
कोरोनाचा उगम कोणत्या देशातून झाला?
चीन.
भारत देशाची राजधानी कोणती?
दिल्ली.
श्रीलंका देशाचे चलन कोणते?
रुपया.
जगातील सर्वात मोठी मशीद कोणत्या देशात आहे?
Saudi Arabia.
जगातील पहिले बुलेट प्रूफ हेल्मेट तयार करणारा देश कोणता?
भारत.
पाकिस्तान देशाचा स्वातंत्र्य दिन कधी असतो?
14 ऑगस्ट.
यंत्रमानवाला नागरिकत्व देणारा पहिला देश कोणता?
Saudi Arabia.
5G सेवा देणारा जगातील पहिला देश कोणता?
दक्षिण कोरिया.
जगातील सर्वात लांब समुद्रधुनी कोणती?
मलयागाची सामुद्रधुनी.
श्रीलंका देशाचे जुने नाव काय?
सिलोन.
मक्का मदिना ही पवित्र ठिकाणे कोणत्या देशात आहेत?
Saudi Arabia.
बांगलादेशाची प्रमुख राष्ट्रभाषा कोणती?
बंगाली.
जगातील सर्वात उंचीवरील सर्वात मोठा प्रदेश कोणता?
तिबेट.
जगातील सर्वात उंच उंचीवरील विमानतळ कोणते?
ल्हासा
जगातील सर्वात लांब धरण कोणते?
हिराकूड.
उगवत्या सूर्याचा देश कोणता?
जपान.
भूकंपाचा देश म्हणून कोणत्या देशास ओळखले जाते?
जपान.
भारतातील सर्वात जास्त सीमा कोणत्या देशाशी जोडलेल्या आहेत?
बांगलादेश.
जगातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते?
मौसिनराम.
जगातील सर्वात मोठे द्वीपकल्प कोणते?
अरेबिया द्वीपकल्प.
जगातील सर्वात मोठा पर्वत कोणता?
हिमालय पर्वत.
आशिया खंडातील सर्वात लहान देश कोणता?
मालदीव.
जगातील सर्वात मोठा समुद्र देश कोणता?
दक्षिण
समुद्र कोणता? जगातील सर्वात मोठा समुद्र कोणता?
दक्षिण चीनी समुद्र.
कोणत्या शहरास गुलाबी शहर म्हणतात?
जयपूर.
अंदमान निकोबार द्वीपसमूह कोणत्या देशाचा भाग आहे?
भारत.
जगातील सर्वाधिक लोकसंख्येचा देश कोणता?
चीन.
जगातील सर्वात मोठे पठार कोणते?
तिबेटचे पठार.
आशिया खंडाने एकूण खंडापैकी सुमारे किती टक्के भाग व्यापलेला आहे?
30%.
जगातील किती टक्के लोकसंख्या आशिया खंडात आहे?
61%.
जगात एकूण किती खंड आहेत?
7.
जगात एकूण किती महासागर आहेत?
5.
महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली?
1 मे 59 रोजी.
महाराष्ट्र राज्य निर्मितीवेळी किती जिल्हे होते?
26.
महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण?
यशवंतराव चव्हाण.
महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल कोण?
श्री प्रकाश.
महाराष्ट्र राज्याचे दुसरे मुख्यमंत्री कोण?
दादासाहेब कन्ना पवार.
महाराष्ट्र राज्याचे तिसरे मुख्यमंत्री कोण?
वसंतराव नाईक.
सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री कोण होते?
वसंतराव नाईक.
महाराष्ट्र राज्याच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेला कोणता पर्वत आहे?
सातपुडा पर्वत.
सध्या महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
36.
विदर्भात एकूण किती जिल्हे आहेत?
11.
कोकण प्रदेशात एकूण किती जिल्हे आहेत?
7.
महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती?
मुंबई.
महाराष्ट्र राज्याला अरबी समुद्र किती किलोमीटर लांबीचा लागून आहे?
720 किमीचा.
<coughs> महाराष्ट्राच्या पश्चिमेला असलेल्या घाटाचे नाव काय?
सह्याद्री पर्वत.
महाराष्ट्रात सह्याद्री पर्वताची लांबी किती आहे?
440 किमी.
महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते?
कळसुबाई.
साल्हेर शिखराची उंची किती मीटर आहे?
1567 मीटर.
कळसुबाई उंच शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे?
अहिल्यानगर.
मराठवाड्यात किती जिल्हे आहेत?
8.
पंढरपूर तीर्थक्षेत्र कोणत्या नदीवर आहे?
भीमा नदी.
महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती?
गोदावरी.
गोदावरी नदीचा उगम कुठे होतो?
त्र्यंबकेश्वर, नाशिक.
भीमा नदीचा उगम कुठे होतो?
भीमाशंकर, पुणे.
तापी नदीचा उगम कुठे होतो?
मुलताई, मध्य प्रदेश.
खानदेशात किती जिल्हे आहेत?
3.
आदिवासींचा जिल्हा कोणता?
नंदुरबार.
पंढरपूर तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे?
सोलापूर.
कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता?
कोल्हापूर.
महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे?
सातारा.
चित्रपट नगरी कोणत्या शहराला म्हणतात?
कोल्हापूर.
अजिंठा, वेरूळ, पितळखोरा लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत?
संभाजीनगर.
विद्येचे माहेरघर कोणत्या जिल्ह्याला म्हणतात?
पुणे.
तोरणा जिल्हा कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
सॉरी, तोरणा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे?
3,07,713 चौकिमी.
महाराष्ट्राच्या क्षेत्रफळानुसार भारतात कितवा क्रमांक लागतो?
तिसरा.
क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता?
अहिल्यानगर.
क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता?
मुंबई शहर.
राधानगरी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे?
कोल्हापूर.
पर्यटकांची राजधानी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात?
संभाजीनगर.
महाराष्ट्राला एकूण किती राज्याच्या सीमा लागून आहेत?
सहा.
जायकवाडी जलाशयास कोणत्या नावाने ओळखतात?
नाथसागर.
राधानगरी तलावाच्या जलाशयास काय म्हणतात?
लक्ष्मीसागर.
संत एकनाथाचा जन्म कुठे झाला?
पैठण.
ऑरेंज सिटी कोणत्या शहराला म्हणतात?
नागपूर.
तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे?
नंदुरबार.
महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो?
अंबोली.
महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणते राज्य आहे?
मध्य प्रदेश.
महाराष्ट्राच्या अतिपूर्वेला कोणता जिल्हा आहे?
गडचिरोली व गोंदिया.
वर्धा व वैनगंगा नदीच्या संगमाला कोणत्या नावाने ओळखतात?
प्राणहिता.
जगातील सर्वात उंच ज्वालामुखी कोणता?
कोटोपॅक्सी.
मलेशिया देशाची राष्ट्रभाषा कोणती?
वायरी.
आयर्लंड देशाची राष्ट्रभाषा कोणती?
आयरिश.
लागोस हे बंदर कोणत्या देशातील आहे?
नायजेरिया.
सॅन फ्रान्सिस्को हे बंदर कोणत्या देशातील आहे?
अमेरिका.
रशिया देशाचे राष्ट्रीय चिन्ह कोणते?
विळ हातोडा.
जर्मनी देशाचे राष्ट्रीय चिन्ह कोणते?
मक्याचे कणीस.
स्पेन देशाचे राष्ट्रीय चिन्ह कोणते?
गरुड.
नेपाळच्या संसदेचे नाव काय?
नेपाळ राष्ट्रीय पंचायत.
बांगलादेशाच्या संसदेचे नाव काय?
जातीय संसद.
अरे बापरे, एकदा खूप जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तिसरीच्या मुलाने 200 प्रश्नाची उत्तरे नॉनस्टॉप दिलीत. Very good, congratulation, congratulation. जेवढी तारीफ करायची तेवढी कमी आहे, जेवढी प्रशंसा करावी तेवढी कमी आहे. परत एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. Good, very good, very good, very good.